नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेल्या विविध डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक विलक्षण रहस्यकथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अज्ञाताचे गूढ. श्रोते हो, या कथेचा पुढील सहावा भाग. गोदावरीबाईंनी नकारात्मक मान हलवली. त्या अतिशय घाबरल्या होत्या आणि आता त्यांना समाधानही वाटत होते. ज्याला त्या शत्रू समजत होत्या, ज्याचा त्या द्वेष करत होत्या, त्याच्यासमोरच त्यांनी आपलं सर्व दुःख आता बाहेर ओकलं होतं. आता त्यांना कितीतरी मोकळं झाल्यासारखं वाटत होतं. बहादूरचं त्यांना भय वाटण्याचं काहीच कारण नव्हतं. तो धूर्त होता, कारस्थानी होता, पण तोच यातून मार्ग दाखवेल अशी आशा त्यांना वाटली. याचनेच्या स्वरात त्या म्हणाल्या, बहादर, मी अतिशय गोंधळलेले आहे. जणू काय मी स्वप्नच पाहिलं. ते माझ्यासमोर होते. मी त्यांच्यावर पिस्तूल झाडले. आवाज होताच घाबरून मी डोळे मिटून घेतले. नंतर त्यांना खाली पडताना पाहिलं. आता मी झाडलेल्या गोळीने ते ठार झाले नाहीत असं उघडकीस आलंय. खात्रीने तुझा नेम चुकला असणार, बहादूर म्हणाला. त्याचवेळी दुसरे कोणीतरी त्याला ठार मारला असणार. पण थांब, सुखदेवानं आत्महत्या तर केली नसेल ना? नाही, गोदावरीबाई म्हणाल्या. मस्तकात गोळी शिरताच त्यांचा प्राण गेला असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यांच्याजवळ पिस्तूल असतं तर ते त्यांना लपवता आलं नसतं. पोलिसांनी खूप तपास केला असतानाही त्यांना ते दुसरं पिस्तूल मिळवून आलेलं नाही. तर मग खात्रीने त्यांना दुसऱ्याच कोणीतरी ठार केलं असेल. तू दुसऱ्या पिस्तुलाचा आवाज ऐकला नाहीस काय? नाही, फक्त एकच आवाज झाला आणि तोही माझ्याच पिस्तुलाचा. मुंबईचे सुप्रसिद्ध डिटेक्टिव्ह धनंजय इथे आलेले आहेत, बहादूर म्हणाला. ते हे रहस्य शोधून काढतील. पण तुला मात्र आता कसलीच भीती नाही. तू आपले तोंड उघडलं नाहीस म्हणजे झालं. आणि अरविंद, त्यांच्याकडून खरी हकीकत काढून घेण्याचा पोलीस प्रयत्न करतील. त्यांच्या हातून त्यांना काहीच समजणार नाही. संध्येवर अरविंदाचं अतिशय प्रेम आहे, त्यामुळे ते तोंड उघडणार नाहीत. तर मग तुला काहीच चिंता करण्याचं कारण नाही. त्यानं खून केला नाही असं पोलीस म्हणत आहेत, तेव्हा आत्महत्येच्या प्रयत्नाबद्दल फार तर त्याला थोडीशी शिक्षा होईल. पण तेही अन्यायाचंच नाही का? ते खरं, पण तुझ्या मुलीकरता तुला गप्प राहावं लागेल. आपला बाप बदमाश होता हा विचार आयुष्यभर तिला भेडसावत राहील. त्यातच खुद्द आपल्या आईनेच आपल्या बापाचा खून करण्याचा प्रयत्न केला हे जर कळलं तर ती जास्त दुःखी होईल. जानकी, मी अतिशय दुःख भोगलेलं आहे, तसंच तू पण भोगलेला आहेस. पण आपणापेक्षा कितीतरी पटीने अधिक तुझी मुलगी दुःखी बनेल. तेव्हा या प्रकरणासंबंधी यापुढे काही न बोलता हे रहस्य असंच राहू देणं योग्य होईल. झालं ते झालं. आता फक्त एकच गोष्ट शिल्लक राहिली आहे, ती तू केलीस म्हणजे झालं.
त्याच्याकडे संशयाने पाहत त्या म्हणाल्या, तुझ्या या शेवटच्या वाक्याचा अर्थ काय? त्या वाक्याचा अर्थ तुझ्या लक्षात येऊ नये हे मोठे आश्चर्यच म्हणायचे. बहादूर किंचित हसून म्हणाला, तुझ्या आणि माझ्या दुःखाचं मूळ असलेल्या त्या विजयपूरच्या जवाहिराचा तुला विसर पडला की काय? ते जवाहीर कुठे आहेत? ते मला काय माहीत, त्या आश्चर्याने म्हणाल्या. ते जवाहीर परत मिळाले नाही असं मी वर्तमानपत्रात वाचलं होतं. ते तू शोधून काढले असशील अशी माझी कल्पना होती. बहादुराने रागाने तिचा हात धरला आणि तो म्हणाला, जानकी, तू पुन्हा खोटं बोलू लागली आहेस. ते मला मिळाले नाही, सुखदेवला ते मिळाले हे तुला माहिती आहे. त्यानंच ते संस्थानाबाहेर पळवलेत. त्यानं त्या जवाहिराचं काय केलं ते मला सांग. गोदावरीबाईंनी त्याच्या हातून सुटण्याची खूप धडपड केली, पण त्यांचे काही चालले नाही. मला खरोखरच त्याबद्दल काही माहीत नाही, त्या म्हणाल्या. संस्थानातून जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा ते निरपराधी आहेत आणि त्यांचा या चोरीशी काही संबंध नाही अशी माझी समजूत होती. हे मगाशी मी तुला सांगितलंच आहे. अगदी अलीकडे त्यांचं खरं स्वरूप मला समजलं. तुझं म्हणणं मला खरं वाटतं, पण तू हे घर विकत घेतलेस, त्याची डागडुजी केलीस आणि इतकी वर्ष सुखासमाधानाने इथे तू राहत आहेस. इतका पैसा आला कुठून तुझ्याकडे? मी माझ्या वडिलांची सर्व संपत्ती बरोबर घेऊन आले हे तुला सांगितलंच आहे. माझे वडील श्रीमंत होते आणि त्यांची मी एकुलती एक मुलगी होती हे तुलाही माहीत आहेच. म्हणून ते जवाहीर चोरण्याच्या कटात सामील झाले असतील असं मला वाटलं नव्हतं. आमच्या लग्नानंतर त्यांना कसलीच ददात नव्हती. आम्ही आनंदाने आणि मोठ्या थाटाने राहत होतो. आता माझ्याजवळ फारसा पैसा शिल्लक नाही, पण आहे तो मला एकटीला जन्मभर पुरण्यासारखा आहे. ते जवाहीर सुखदेवाने पळवले यात शंका नाही. ते त्यांना कुठेतरी लपवून ठेवलेले आहेत, बहादूर म्हणाला. शक्य आहे, विजयपूर सोडण्यापूर्वी त्याने ते कुठेतरी दडवले असावे. जानकी, तुझं म्हणणं मला पटतं. ते जवाहीर विजयपुरातच कुठेतरी असावे, पण त्यांना तुला त्यासंबंधी काहीतरी सांगितलं असेल. नीट विचार कर, कितीतरी वर्ष तो तुझ्याजवळच होता. त्यांनी मला ते कधीच सांगितलं नाही. मला त्यासंबंधी बोललेलं आवडत नाही हे त्यांना माहीत होतं. बहादूरला तिचं म्हणणं पटलं. त्याची ती गुप्त जागा कुठे आहे? त्यांना विचारलं. तो काही लिहित होता काय? हो, वेळ घालवण्यासाठी ते काहीतरी लिहित असत. मग खात्रीने त्याने जवाहिरासंबंधी काहीतरी लिहिलेले असावे. चल जानकी, मला ती जागा दाखव. त्याचे सर्व कागदपत्र तपासले पाहिजेत. दुःखाच्या भरात जरी त्यांनी त्याला विश्वासात घेतले होते तरी तो त्यांचा शत्रू होता ही त्यांना जाणीव होती. नाही, ती जागा आता कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही. असं काय? खुनशी दृष्टीने त्यांच्याकडे पाहत बहादर म्हणाला. जानकी, यापुढे मी सांगेन तसं वागलं पाहिजे. मी बाहेर जाऊन तू जे मला सांगितलंस तेच जर पोलिसांना कळवलं तर तुझी काय गत होईल हे तुला ठाऊक आहे ना?
हे ऐकून गोदावरीबाई घाबरल्या नाहीत, पण त्यांचा चेहरा आता अगदी उदास दिसत होता. चल, मी तुझ्याबरोबर येते पोलिसांकडे. तुला जे काही सांगितलं ते तुझ्या समक्षच पोलिसांना सांगते. यापूर्वीच मी तसं केलं असतं तर बरं झालं असतं. तू तसं केलं असतं तुझ्या मुलीची काय गत होईल? तिलाही सर्व गोष्टी समजल्याच पाहिजेत. त्याला आता काही इलाज नाही. तिला त्या गोष्टी कळू नये म्हणून मी माझा प्राणही दिला असता, पण आता अरविंदाच्या प्राणाचा प्रश्न आहे. आता सत्य गोष्टी जाहीर केल्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही. बहादुराने रागाने आपले ओठ चावले. बोलल्याप्रमाणे वागल्याशिवाय त्या राहणार नाहीत हे तो समजला. तरीही तो डगमगला नाही. तो म्हणाला, जानकी, तुला जर तुझ्या मुलीचे प्राण वाचवायचे असतील तर निमूटपणे मी सांगेन त्याप्रमाणे वागायला तयार झालं पाहिजे. तू काय म्हणतोयस काय? तू जर माझं ऐकलं नाही तर मी तुझ्या मुलीला अतिशय त्रास देईन. जरूर पडल्यास मी तुझ्या डोळ्यादेखत तिला ठार मारायला कचरणार नाही. मी कमालीचा निष्ठुर आहे हे तुला माहीतच आहे. बोल, तू मला त्या तळघरात नेतेस की नाही? एकाएकी तो मोठ्याने हसला आणि म्हणाला, बरी आठवण झाली. कित्येक वर्ष त्या तळघरात त्याला दडून ठेवण्याची तुला सवय झाली होती. तो एकाएकी नाहीसा झाल्यामुळे तुलाही आता कसंच वाटेल. त्या जवाहिराचा पत्ता लागेपर्यंत मी आता त्याची जागा घेणार आहे. जानकी, सुखदेवाला जसं तू लपवून ठेवलं होतंस, त्याला खायला प्यायला घातलंस, त्याप्रमाणे माझ्या बाबतीत तुला यापुढे वागावं लागणार आहे. माझं काम झालं की मी तुझ्या आयुष्यातून कायमचा निघून जाईन. मी तुला वचन देतो. बोल, तू माझं ऐकण्यास तयार आहे की नाही? गोदावरीबाई धडपडत उठून उभे राहण्याचा प्रयत्न करत होता. त्यांचा सपशेल पराजय झाला होता. भेसूर हास्य करत बहादूर म्हणाला, चल जानकी, तुझी ती रिकामी झालेली जागा या नव्या भाडेकरूला दाखव. धनंजय त्या दिवशी गोदावरीबाईंना काही भेटू शकला नाही. संध्या त्यांना भेटली होती आणि आपली आई कोणाचीच भेट घेऊ शकत नाही असं तिने त्यांना कळवलं होतं. धनंजय, मला आईबद्दल अतिशय चिंता वाटते, संध्या म्हणाली. आज दुपारपासून ती दार बंद करून झोपली होती. शेवटी जेव्हा तिनं मला हाक मारली तेव्हा तिचा चेहरा पाहून मी अतिशय घाबरून गेले. मी घाबरून डॉक्टरांना बोलवलं आणि डॉक्टरांनी तिला शांत विश्रांती घेण्याचा सल्ला दिलाय. आई झोपू नये आणि यापुढे मी तिला कोणालाही भेटू न द्यायचं ठरवलंय. सहानुभूतीपर काही सांगून धनंजयांनी तिचा निरोप घेतला. ते जेव्हा टिल्लूंच्या घरी आले तेव्हा त्यांचा चेहरा अतिशय गंभीर होता. छोटू टिल्लूंच्या घरासमोर फेऱ्या घालत होता. टिल्लू त्याला काहीतरी सांगत होते. तू अंथरुणावर का नाही पडून राहत? टिल्लू म्हणाले. बाळाभाऊ, काम असताना मी झोपून कसा काय राहू? लवकरच काहीतरी गोष्टी घडणार आहेत. काहीतरी मोठी मजा होणार आहे. मजा? जगातील मजा शिल्लकच राहिली नाही असं मला वाटतंय. एकाएकी इकडले सर्व वातावरणच दुःखमय झालंय. मी तुम्हाला विश्रांती घेण्यासाठी इथे बोलवलं नसतं तर बरं झालं असतं असं मला वाटू लागलंय.
तुम्ही आम्हाला विश्रांती घेण्यासाठी बोलवलंच नव्हतं, छोटू म्हणाला. तुमच्या त्या चोराला पकडण्यासाठी आम्ही इथे आलो आणि आम्ही आलो हे फार बरं झालं. मला नाही वाटत तुम्ही आलात हे बरं झालं. त्याचवेळी धनंजय तिथे पोहोचले. तुम्ही गोदावरीबाईंना भेटलात काय? छोटूने विचारलं. नाही, धनंजय म्हणाले आणि त्यांनी संध्येने सांगितलेली हकीकत त्या दोघांना निवेदन केले. गरीब बिचारी, टिल्लू म्हणाले. तिच्यासारख्या प्रेमळ स्वभावाच्या स्त्रीला निष्कारण या भानगडीत गोवले गेले. तुम्हा दोघांना खून मारामाऱ्या यांची सवय झाली आहे, कारण तुमचे कामच तशा प्रकारचे आहे. तो तुमचा अज्ञात माणूस मरायला शेजारी का आला कोणास ठाऊक. मलाही याच गोष्टीचं नवल वाटतंय, धनंजय म्हणाले. तो माणूस इथं का यावा हाच महत्वाचा प्रश्न आहे. त्यानं त्या रात्रीची आपली कामगिरी पूर्ण केली होती. पाटणकर भटजींच्या घरी चोरी करून तो आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जात असावा यात शंका नाही. तो काही त्या झाडीत किंवा एखाद्या झोपडीत राहणारा माणूस नव्हता. त्याच्या पेहरावावरून तो एखाद्या चांगल्या घरात राहत असावा असं दिसत होतं, छोटू म्हणाला. तुझं म्हणणं बरोबर आहे, धनंजय म्हणाले. तो ज्या ठिकाणी सापडला तिथून जवळ फक्त ते गोदावरीबाईचंच घर आहे. ते फार मोठं आणि जुनं घर आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते घर सुमारे तीनशे वर्षापासून तिथे आहे. त्या एवढ्या मोठ्या घरात गोदावरीबाई, त्यांची मुलगी आणि दोन नोकर याखेरीज तिथं कोणीही राहत नाही. असल्या घरात लपून राहण्यासाठी जागा असण्याचा संभव जास्त आहे. छे छे, ते अगदीच अशक्य आहे, टिल्लू म्हणाले. त्यात काय अशक्य आहे? ते घर इतकं मोठं आहे की त्यात कोणी लपून राहिलं तरी ते कोणालाही समजणार नाही. टिल्लूंनी त्याच्याकडे टक लावून पाहिलं. ते एकाएकी घाईघाईने तिथून जाऊ लागले. हा बाळाभाऊ, तुम्ही कुठे चाललात? छोटूने विचारलं. पण ते कुठे जात आहेत हे धनंजयांनी ओळखले होते. ते म्हणाले, बाळाभाऊ, तुम्ही निष्कारण आपला वेळ फुकट घालवतात. यापूर्वीही मला आणि पोलिसांना तसा संशय आला होता आणि आम्ही तो बंगला तपासला होता. तरीही तुम्हाला काही सापडलं नाही? काही सापडलं नाही, पण या रहस्यात त्या घराचा महत्वाचा भाग आहे हे मात्र खरं. त्या घराच्या आवारातच तो खून झाला. इतकंच नव्हे तर तिथेच छोटूवर हल्ला करण्यात आला. तिथल्या कोणीतरी व्यक्तीने ते दुसरे पिस्तूल लपवले आहे. तिथं राहणाऱ्या कोणातरी व्यक्तीला या प्रकरणाची माहिती असली पाहिजे. नंतर ते छोटूकडे वळून म्हणाले, डॉक्टरांनी तुला विश्रांतीचा सल्ला दिला आहे, पण तो तू काही जुमानत नाहीस ते मला माहित आहे. मी तुझ्यावर एक कामगिरी सोपवणार आहे, तू त्या घरावर नजर ठेव. काय? गोदावरीबाईंच्या घरावर नजर ठेवायची? तुम्हाला तसं कधीच करता येणार नाही, टिल्लू म्हणाले. अहो, गोदावरीबाईंवर नव्हे, त्यांच्या घरावर नजर ठेवायची आहे. बाळाभाऊ, तुम्ही असे कासावीस होऊ नका. गोदावरीबाईंच्या हितासाठी आमची सारी धडपड आहे असं समजा.
एक गोष्ट बघा, त्या अज्ञात इसमाचं खरोखरीच तिथं काही एखादं गुप्त ठिकाण असेल आणि त्या जागी त्याचा दुसरा कोणीतरी एखादा जोडीदार असला तर त्या जोडीदारानेच त्याचा खून केला नसेल कशावरून? छोटूवरही तिथेच हल्ला झाला होता, त्यावरून तिथे कोणीतरी दडून बसलंय हे स्पष्ट आहे. गोदावरीबाईंच्या हिताच्या दृष्टीने आपण त्यांच्या घरावर रात्री पहारा केला पाहिजे. कदाचित आपणाला तो दुसरा बदमाश सापडेल. आपण? छोटू म्हणाला. हो, आता मीही तुझ्याबरोबर पहारा करण्याचं ठरवलंय. आपण दोघे असलो तर जास्त चांगलं, कारण कोणातरी खुनी इस्माशी आपली गाठ आहे हे विसरता कामा नये. मीही तुमच्याबरोबर येतो, टिल्लू म्हणाले. पण धनंजय, तुमचा भूतांवर विश्वास आहे का? भूतांवर? होय, ते घर भूताटकीचे आहे असं अनेक वर्षापासून बोललं जातं. कदाचित हे त्या भूताचेच खेळ नसतील कशावरून? छोटू त्यांची काहीतरी चेष्टा करणार होता. नजरेनंच त्याला गप्प राहायला सांगून धनंजय म्हणाले, बाळाभाऊ, या भूताटकी संबंधी मला काही माहिती नव्हती. त्या भूताची जरा माहिती सांगा बघू. ते घर फार जुनं आहे, अगदी शिवाजीच्या काळापासूनचं म्हणा ना. पेशवाईत तिथे राहणाऱ्या एका सरदारानं काही कारणामुळे तिथल्या तळघरात स्वतःला कोंडून घेतले आणि तिथेच तो मरण पावला. त्यानंतर त्याचे भूत सर्वांना दिसत असे. गोदावरीबाईंनी ते घर पसंत केले याचंच मला आश्चर्य वाटत होतं. त्या तिथे राहू लागल्यानंतर मात्र या भूतासंबंधी आम्ही काही ऐकलेलं नाही. त्या घरात तळघर आहे? धनंजयांनी लागलीच विचारलं. हो, त्या घरात त्या वेड्या सरदारानं मुद्दाम आपणासाठी एक तळघर बांधून घेतलं होतं. गोदावरीबाईंनी ते घर विकत घेतल्यानंतर त्यांनी ते तळघर बंद करून टाकलं. मी त्यांना त्याबद्दल विचारलंही होतं. तळघर बंद केल्यापासून ते भूत दिसेनासे झाले. तेव्हा आज रात्रीही ते भूत आपणास दिसणार नाही, टिल्लू म्हणाले. धनंजय आणि छोटू एकमेकांकडे पाहत होते. छोटू म्हणाला, बाबूजी, बाळाभाऊंनी सांगितलेल्या या माहितीने या प्रकरणावर बराच प्रकाश पडतो. गोदावरीबाईंनी जरी ते तळघर बंद केले असले तरी त्या तळघराचा दुसरा एखादा मार्ग त्या अज्ञात इस्माला माहिती असावा आणि तेथेच तो राहत असावा. माझ्यावर हल्ला करणारा त्याचा साथीदारही त्याच ठिकाणी अद्याप असण्याचा संभव आहे. टिल्लू पुन्हा धावत निघून जाणार होते. त्यांना धनंजयरावांनी पकडलं आणि म्हणाले, बाळाभाऊ, तुम्ही ते तळघर पाहिलंय काय? होय, टिल्लू म्हणाले. गोदावरीबाईंनी ते घर विकत घेण्यापूर्वी मी ते तळघर पाहिलंय. एका खोलीतून त्या तळघरात जायचा मार्ग होता. कोणत्या खोलीतून? मी तिथे गेलेल्याला आता बरीच वर्ष झाली. तळमजल्यावरील कोणत्या तरी खोलीतून तिथे जायचा मार्ग होता. कोणत्या बरं खोलीतून? विचार करत असताना टिल्लूंचा चेहरा अतिशय घाबरलेला दिसला होता आणि ते धनंजयच्या हातातून सुटण्याची धडपड करू लागले. थांबा बाळाभाऊ, आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. ते मला आता आठवलंय. गोदावरीबाईंच्या झोपायच्या खोलीतूनच तो मार्ग आहे. सोडा मला, मला त्याला सावध केलं पाहिजे. त्यांचा हात न सोडता धनंजयाने विचारलं, त्या तळघरात जावायचा दुसरा मार्ग नसावा हे खरं ना? दुसरा मार्ग नाही अशी माझी आत्तापर्यंतची खात्री होती, पण आता छोटू म्हणाला त्यावरून दुसरा मार्ग असला पाहिजे. पण मुख्य मार्ग गोदावरीबाईच्या शय्यागृहातूनच आहे, बरोबर ना? हो हो. ज्या ठिकाणी तळघराकडे जाण्याचा रस्ता होता तिथे त्यांनी एक कपाट ठेवलंय. त्या मार्गानं कोणी जाऊ शकणार नाही, कारण गोदावरीबाईंनी ते बंद केलंय. तुम्ही ते बंद करताना पाहिलंय काय? अहो पाहणार कसे, टिल्लू म्हणाले. गोदावरीबाईंनी जेव्हा ते घर विकत घेतले तेव्हा त्यांच्याबरोबर माझी ओळख पण नव्हती. घराच्या दुरुस्तीचे काम सुमारे वर्षभर चाललं होतं आणि या काळातच गोदावरीबाईंनी कोणाही शेजाऱ्यांबरोबर संबंध ठेवला नव्हता. त्यावेळी त्या आमच्याकडे पाहतही नसत. आपल्या नवऱ्याचे दुःख विसरल्यानंतर त्या आमच्यात मिसळू लागल्या. पण धनंजय, तुम्ही चाललात कुठे? धनंजय जरजर पावलं टाकत चालत होते. गोदावरीबाईंच्या शय्यागृहातील ते कपाट बघण्यासाठी चाललोय. छोटू आणि टिल्लूंनी धावत पुढे जाऊन त्यांना गाठलं. ज्या ठिकाणी खून झाला होता तिथूनच ते गोदावरीबाईंच्या बंगल्याकडे गेले. धनंजयांनी दारावरची घंटी दाबताच मकरंदाने दार उघडले. सकाळी तो धनंजयांबरोबर भांडला होता. त्यांना पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर समाधान पसरलेले पाहून त्याला आश्चर्य वाटले. धनंजय, तुम्ही आलात हे बरं झालं, तो म्हणाला. आता कृपा करून तुम्ही त्या तुमच्या शिवाजीरावांना सांभाळा. थोड्या वेळापूर्वी ते धावतच इथे आले आणि आपणाला ताबडतोब गोदावरीबाईंची भेट घ्यायची असं सांगू लागले. संध्येनं त्यांना अडवून धरलंय. सकाळपासून तिच्या आईची प्रकृती बरी नाही हे तिनं अनेक वार सांगितलं तरी ते आपला हट्ट धरूनच बसलेत. अरविंदाच्या बाबतीत आपणाला गोदावरीबाईंची भेट घ्यायची असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी बाईंची भेट घेतली काय? नाही. संध्येनं आपल्या आईच्या खोलीजवळ कानोसा घेऊन पाहिला. तिची आई गाढ झोपेत आहेत. तिला त्रास देऊ नका असं आम्ही दोघांनी शिवाजीरावांना सांगून पाहिलं, पण ते ऐकत नाहीत. मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करून पाहतो, पण खरं म्हणाल तर मीही गोदावरीबाईंना काही महत्त्वाच्या कामानिमित्त भेटायला चालू आहे. पण त्याचवेळी त्यांचा आवाज ऐकून शिवाजीराव बाहेर आले. ते म्हणाले, धनंजय, कुठे गेला होता तुम्ही? तुम्हाला शोधण्यासाठी मी हे सर्व गाव धुंडाळून काढलं. मी या टिल्लूंच्या घरात होतो, धनंजय म्हणाले. मी तिथेही टेलिफोन केला पण त्यांचा फोन बिघडलाय. मला तिथे येण्याइतकी फुरसत नाही. या अरविंदानं फार मोठी गडबड उडवली आहे. त्याचं मन अस्वस्थ असल्यामुळे तो सारखा वेड्यासारखा बरळतोय. त्याची प्रकृती चिंताजनक आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.
हुंदक्यांचा आवाज ऐकून सर्वांनी चपापून मागे पाहिलं. काही अंतरावर संध्या ओठ दाबून उभी होती. तिचा चेहरा अतिशय दुःखी दिसत होता आणि तिच्या चेहऱ्यावरील सौंदर्य कोमेजून गेल्याप्रमाणे दिसत होते. तिची ती दीन मुद्रा पाहून शिवाजीरावांना वाईट वाटलं. ते मायाळू स्वरात म्हणाले, संध्या, तुला घाबरण्याचं काही कारण नाही. त्याच्या मस्तकाला झालेली जखम अशी आहे की तो बरा होईपर्यंत असे हे प्रकार होणारच आहेत. तो तरुण आणि शक्तिमान आहे. जर त्याच्या मनावरचे दडपण दूर झाले तर तो लवकर बरा होईल. म्हणूनच मला तुझ्या आईची भेट घ्यायची आहे. संध्येनं अविश्वासाच्या नजरेनं त्यांच्याकडे पाहिलं. नंतर ती म्हणाली, त्याची प्रकृती जास्त बिघडली आहे हे आईला मुळीच कळता कामा नये. आधीच तिची प्रकृती बरी नाही आणि त्यात जर ही वाईट बातमी समजली तर तिच्या मनाला मोठा धक्का बसेल. बरं संध्या, मला तुझ्या आईला भेटलंच पाहिजे, शिवाजीराव म्हणाले. तुझी प्रकृती खालावलेली आहे म्हणून मी तुला सांगितलं नव्हतं, पण आता तू थोडं ऐकलं आहेस तेव्हा आता तुला सांगायला हरकत नाही. अरविंदानं तुझ्या आईमुळे आपली प्रकृती जास्त बिघडून घेतली आहे. माझ्या आईमुळे? संध्येनं आश्चर्याने विचारलं. होय, तो सारखं तुझ्या आईचेच नाव घेत आहे. जणू काय आपण तिच्याशीच बोलत आहोत अशी तिची समजूत दिसते. गोदावरीबाई, तुम्ही घाबरू नका, सर्व काही माझ्यावर सोपवा. संध्येला हे मुळीच कळता कामा नये. निदान संध्येकरता तरी तुम्ही इथून निघून जा, अशी किंवा अशा अर्थाची काही वाक्य तो सारखा बडबडत आहे. तुझ्या आईची जर त्याच्याबरोबर भेट झाली तर त्याला बरं वाटेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. म्हणून मी त्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी आलोय. ते ऐकताच संध्या मागे फिरली आणि घाईघाईने आपल्या आईच्या खोलीकडे निघून गेली. टिल्लू आणि मकरंदही तिच्या मागोमाग गेले. समाधानाचा सुस्कारा सोडत शिवाजीराव म्हणाले, आता ती तिच्या आईला उठवल्याशिवाय राहणार नाही. मी पूर्वीच तिला असं सांगितलं असतं तर बरं झालं असतं. पण धनंजय, अरविंदाने गोदावरीबाईंचा असं जप करावा हे चमत्कारिक नाही का? अरविंद कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असं तुम्हीच म्हणाला होतात. ते गोदावरीबाईंना तर नसेल ना वाचवण्याचा प्रयत्न करत? धनंजय मान हलवीत म्हणाला, हा विचार माझ्याही मनात आला होता, पण तो माझा तर्क चुकीचा ठरावा असं मला अगदी मनपूर्वक वाटतं. तो गोदावरीबाईंनाच वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असं जर गृहीत धरलं तर सर्व काही बरोबर जुळून येतं. गोदावरीबाई बाहेर फिरत असताना त्यांना रात्रीच्या वेळी तो अज्ञात इसम दिसला. नंतर घाबरून त्यांनी त्याच्यावर गोळी झाडली. त्याच्यावर खुनाचा आळ येईल या भीतीनं अरविंदानं त्यांचं ते पिस्तूल त्याच्या हातातून काढून घेतलं व तो आपणच खून केला असं म्हणत असावा. आता त्या दोन पिस्तुलांचा प्रश्न निर्माण होतो. धनंजय पुढे म्हणाले, गोदावरीबाईंजवळ त्यावेळी दोन पिस्तूल होती का? जर त्याच्याजवळ दुसरं पिस्तूल होतं तर अरविंदाच्या हातात असलेल्या पिस्तुळाची गोळी कोणावर झाडली गेली? शिवाजीराव, आपल्याला वाटतं तेवढं हे प्रकरण सोपं नाही. त्यात अज्ञात इसमाच्या खुनामध्ये बरंच काही रहस्य असलं पाहिजे. तो इसम याच घरातून बाहेर पडला होता अशी माझी समजूत आहे.
नंतर टिल्लूंकडून समजलेली त्या बंगल्यात असलेल्या तळघराची माहिती शिवाजीरावांना सांगितली. ते म्हणाले, कदाचित या माहितीचा आपणाला काही उपयोग व्हायचा नाही. गोदावरीबाईंनी ते तळघर बंदही करून टाकलं असेल, पण तो अज्ञात इसम या घराच्या जवळपासच फिरत असावा यावरून जवळपास लपून राहण्याची जागा आहे असं समजून चाललेलं असावं. संध्या समोरून येत आहे पाहून धनंजयांनी आपलं बोलणं अर्धवट रोखलं. तिच्या चेहऱ्याकडे पाहताच ती काय उत्तर देणार हे त्यांनी ओळखलं. आईला उठवता येणार नाही, ती थकलेल्या स्वरात म्हणाली. पण ती झोपली आहे, त्यामुळे ते मला तिला सांगता येणार नाही. तिच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे तिनं झोपेचं औषध घेतलं असावं. तर मग मी उठवतो, धनंजय म्हणाले. नाहीतर आपण तुमच्या डॉक्टरांना बोलवून घेऊ, धनंजय म्हणाले. त्याचा काही उपयोग होणार नाही, संध्या म्हणाली. नेहमीच्या सवयीप्रमाणे आईनं दाराला आतून कडी घातली आहे. तिचं डोकं दुखू लागलं की नेहमी कोणी त्रास देऊ नये म्हणून आतून कडी लावून घेते. पण तसं करणं धोक्याचं आहे, धनंजय म्हणाले. त्या खरोखरच आजारी झाल्या तर त्यांना कोणीही औषधोपचार करू शकणार नाही. मी तिला असं अनेक वेळा सांगितलं, पण कित्येक वर्ष ती अशा प्रकारे आतून कडी लावून झोपते. कधी कधी कित्येक तास ती बाहेर येत नाही. त्यामुळे मला तिच्याबद्दल भीती वाटते. धनंजय पुढे येऊन म्हणाले, संध्या कुठे आहे ती खोली? दाखव बघू. अगदी शेवटाला आहे, संध्या म्हणाली. तिच्या दाराजवळ मकरंद आणि बाळूकाका उभे आहेत. तेही तिला हाक मारत आहेत, पण त्याचा काही उपयोग होत नाहीये. धनंजय धावत पुढे झाले. त्यांच्या पाठोपाठ शिवाजीराव, छोटू आणि संध्याही गेली. टिल्लू त्या खोलीचं दार ठोठवत होते. त्या दोघांना बाजूला सारून धनंजयांनी दाराची कडी जोरात वाजवली. नंतर सर्वांना गप्प राहून दाराला कान लावला. मी कानोसा घेतलाय, संध्या म्हणाली. आईच्या श्वासोश्वासाचा आवाज स्पष्ट येतोय. धनंजयांनी तो श्वासोश्वासाचा आवाज ऐकला. नंतर ते म्हणाले, संध्या, आपणाला तुझ्या त्या आईच्या खोलीत तर शिरलंच पाहिजे. पण शिरणार कसं? दार तर बंद आहे. दार फोडावं लागेल. नाही नाही, तसं करू नका. आईला ते आवडणार नाही. शिवाय आपण सर्वजण आत घुसलो तर ती घाबरून जाईल. पण संध्या, तुझी आई आजारी असेल तर? नाही नाही, ती आजारी नाही. ती रोज अशीच झोपते. तिच्या श्वासोश्वासाचा आवाज आपल्याला ऐकू येत आहे. आईची प्रकृती चांगली आहे. पण आता तिला उठवलंच पाहिजे, शिवाजीराव म्हणाले. आपल्याला थांबता येणार नाही. अरविंदाच्या दृष्टीनं प्रत्येक क्षण महत्वाचा आहे. संध्या अतिशय अस्वस्थ झाली होती. तिचं मन आणि अरविंदाचं प्रेम या दोहोत मोठं द्वंद्वयुद्ध जपलं होतं. तुम्हाला तसं करू देणार नाही, असं आईला उठवू नये असं तिने मला सांगितलेलं आहे. मकरंद पुढे होऊन तिच्याजवळ गेला. तिनं तुम्हाला काय सांगितलं ते ऐकलं का? त्यांना उठवू नका. त्यांना उठवणं मला भाग आहे. असेल, मकरंद म्हणाला. पण दरवाजा तोडण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? आई जागी होईपर्यंत तुमच्याशी मी बोलतो.
ती लवकर जागी व्हावी हे बघायला पाहिजे. प्रत्येक क्षण मोलाचा आहे, शिवाजीराव म्हणाले. पण ते आणखीन काही बोलण्यापूर्वी धनंजयाने त्यांचा हात पकडला आणि ते म्हणाले, संध्या ठीक आहे, आम्ही थांबतो, तू काही चिंता करू नको. या दाराजवळच उभी राहा, तुझी आई जागी झाली म्हणजे तू आम्हाला हाक मार. आणि ते शिवाजीरावांना खेचत बाहेर निघून गेले. तुम्ही हे काय चालवलंय काय? शिवाजीराव म्हणाले. कोणालाही इतकी झोप लागणं शक्य आहे काय? खात्रीनं त्या खोलीत काहीतरी असावं. तुमचं म्हणणं बरोबर आहे शिवाजीराव, धनंजय म्हणाले. पण संध्येच्या परवानगीशिवाय तो दरवाजा फोडण्याचा आपल्याला काही अधिकार नाही. शिवाय आपण समजतो तसं नसलं आणि गोदावरीबाईंना खरोखरच शांत झोप लागली असेल तर आपली काय परिस्थिती होईल तुम्हाला माहिती आहे ना? शिवाजीरावांचा राग मावळला आणि ते म्हणाले, तुमचं म्हणणं खरं आहे, पण ही अशा प्रकारे आपल्याला कोंडून घेते यात काहीतरी नक्कीच रहस्य असलं पाहिजे. शिवाजीरावांनी विचारले. त्याच खोलीमध्ये तळघराकडे जाण्याचा मार्ग आहे. गोदावरीबाई कित्येक वर्ष अशा प्रकारे आपणाला त्या खोलीत बंद करून ठेवत, ही विशेष लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. तो अज्ञात इसम जो सापडला त्याचा केस कात्रीने कापले होते. यावरून तो घराबाहेर फारसा पडत नाही हे सिद्ध होते. त्याचे कपडेही चांगल्या प्रकारचे होते. केस एकदम पांढरे शुभ्र दिसत होते. त्यानं कित्येक वर्षात सूर्यप्रकाश पाहिला नसावा हे दिसून येत होतं. शिवाजीराव धनंजयांकडे पाहत राहिले. गोदावरीबाईंनी त्या इसमाला त्या तळघरात सांभाळले यावर विश्वासच बसत नाही. त्यांचा आणि त्याचा काही संबंध असावा? धनंजय म्हणाले. तुम्ही या इथेच थांबा, काहीतरी घडण्याचा संभव दिसून येतोय. छोटू, तू माझ्याबरोबर चल. थांबा थांबा, तुम्ही चाललात कुठे? शिवाजीराव म्हणाले. पण शिवाजीरावांच्या तोंडून ते वाक्य पूर्ण होण्यापूर्वीच धनंजय आणि छोटू बाहेरच्या अंधारात अदृश्य झाले होते.